गेल्या काही दिवसांपासून अमरावती जिल्ह्यात सर्वत्र आलेल्या चक्रीवादळ आणि अवकाळी पावसामुळे शेतकरी मोठ्या संकटात सापडले आहे. या वादळी वाऱ्याने शेतीचे आणि घरांचे नुकसान, केळी, ज्वारी आणि कांद्याच्या पिकांचे प्रचंड नुकसान झाले असून यामुळे स्थानिक शेतकरी हवालदिल झाला आहे. पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याने शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. या नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीची गांभीर्याने दखल घेत अमरावती लोकसभा मतदारसंघाचे खासदार बळवंतभाऊ वानखडे यांनी तातडीने बाधित गावांना भेट दिली. शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्यांची नुकसानीची स्वतः पाहणी केली. शेतातील उद्ध्वस्त झालेल्या पिकांची अवस्था पाहून त्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधला आणि त्यांच्या व्यथा आणि अडचणी समजून घेतल्या. खासदार वानखडे यांनी यावेळी शेतकऱ्यांना धीर देत या कठीण परिस्थितीत शासन त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असल्याचे सांगितले. या पाहणी दौऱ्यादरम्यान खासदार बळवंतभाऊ वानखडे यांनी जिल्हाधिकारी अमरावती सौरभ कटियार यांना महत्वाचे आदेश दिले. त्यांनी तहसीलदारांना सूचित केले की वादळी वाऱ्यामुळे झालेल्या पीक नुकसानीचे तात्काळ पंचनामे करावेत. हे पंचनामे लवकरात लवकर पूर्ण करून बाधित शेतकऱ्यांना तातडीने नुकसान भरपाई मिळवून देण्यासाठी प्रशासनाने कोणतीही कसर सोडू नये, असे निर्देश त्यांनी दिले. शेतकऱ्यांना वेळेवर मदत मिळणे किती महत्वाचे आहे यावर त्यांनी भर दिला. खासदार बळवंतभाऊ वानखडे यांच्या या दौऱ्यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते. यामध्ये तालुका अध्यक्ष काँग्रेस पार्टी अचलपूरचे नामदेवराव तनपुरे, अतुल रहाटे, सोपान भांडे, प्रवीण देशमुख, पंकज रहाटे आदींसह या परिसरातील अनेक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सर्वांनी एकत्रितपणे शेतकऱ्यांच्या समस्या मांडल्या आणि शासनाकडून तातडीने मदतीची अपेक्षा व्यक्त केली. यावेळी बोलताना खासदार वानखडे यांनी सांगितले की शेतकऱ्यांचे झालेले हे नुकसान भरून काढण्यासाठी शासनाने प्रयत्न करावे आणि पंचनाम्याच्या अहवालानुसार लवकरात लवकर मदत दिली जाईल याची त्यांनी ग्वाही दिली. शेतकऱ्यांना पुन्हा उभारी घेण्यासाठी आवश्यक ते सर्व सहकार्य केले जाईल असे आश्वासन सुद्धा त्यांनी दिले.
जिल्ह्यात अनेक दिवसांपासून अवकाळी पावसाने आणि वादळाने धुमाकूळ घातला आहे आणि त्यामुळे जिल्ह्यात शेतीचं नुकसान, घरांचं नुकसान, जनावरांचं नुकसान हे सातत्यानं सुरू आहे. केळी, कांदा, ज्वारी या अनेक पिकांचं नुकसान फार मोठ्या प्रमाणावर झालेलं आहे. ते नुकसान भरपाईचे पंचनामे लवकरात लवकर करून शेतकऱ्यांना न्याय द्यावा, ही शासनाकडे आमची मागणी आहे.
गाव माझा न्यूजकरिता महादेव नवघरे, अमरावती.